मौर्य घराण्याचे तिसरे शासक प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या कारकिर्दीमध्ये झालेली तिसरी धम्मसंगीतीमध्ये ठरल्याप्रमाणे बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार मोठ्या प्रमाणात व्हावा म्हणून भिक्खू संघाला प्रचारक म्हणून पाठवण्यात आले. त्याचमध्ये त्यांचे सुपुत्र असलेले स्थवीर महेंद्र यांना देखील प्रचार आणि प्रसार, बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी पाठवण्यात आलं. तर स्थवीर महेंद्र हे ताम्रपर्णी म्हणजे आजच्या श्रीलंकेमध्ये बुद्ध धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी गेले होते. आणि त्याच पूर्ण जो प्रचार आणि प्रसार झाला श्रीलंकेमध्ये, तर तुम्ही पाहाल तर जवळपास 80% श्रीलंका ही आज बुद्ध धम्ममयी आहे. बुद्ध धम्माचं अनुसरण ती आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये करते आणि बुद्ध धम्म तिथे मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांचा तो राष्ट्रीय धर्म आहे. तसंच प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक यांनी त्यांची मुलगी संघमित्रा यांच्या माध्यमातून देखील त्यांच्या धम्मप्रचारासाठी त्यांना पाठवण्यात आलेलं होतं.